विरोधकांची संघर्ष यात्रा राजकीय स्वार्थासाठी असल्याचा आरोप खासदार राजू शेट्टींनी केलाय. त्याचवेळी 28 एप्रिलपासून कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. सत्तेत सहभागी असूनही राजू शेट्टींनी आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे त्यांनी आता भाजप विरोधात दंड थोपटल्याचं स्पष्ट झालंय.
संघर्ष करणं हा आमचा स्वभाव आहे आणि आम्ही सहजासहजी हार पत्करणारी माणसं नाही आहे. आणि या संघर्षातून जो शेतकऱ्यांच्यामध्ये असंतोष तयार होईल, जो उद्रेक तयार होईल, त्यामध्ये जर शेतकऱ्यांचं समाधान केलं नाही तर राज्यकर्त्यांना वाईट परिणाम भोगावे लागणार आहेत. यापूर्वीच्या राज्यकर्त्यांनी भोगलेले आहेत, यांनाही त्याचा विचार करावा लागेल. आणि त्यामुळं मला खात्री आहे की या संघर्षातून निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार. जर शेतकऱ्यांच्या मनामध्ये विद्रोह निर्माण झाला आणि त्यांना मरायचं तर उपाशीच मरतो आणि जगालाही उपाशी मारतो अशी जर भूमिका घेतली तर ती अराजकतेची सुरुवात असेल.